जिल्हा परिषदेच्या वतीनं पैठण तालुक्यातील पारोडी आणि खासगाव या गावात jeo texttiles पद्धतीनं रस्ता बनवण्यात आला आहे. या पद्धतीनं रस्ता बनवणारी Aurangabad jillha parishad ही राज्यातील एकमेव jillha parishad ठरली आहे. जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील पारोडी ते खासगाव या गावात jeo texttiles या पद्धतीचा रोड बनविण्यात आला आहे. त्यामध्ये मेणकापडाचा उपयोग करून हा रोड बनवण्यात आला आहे. ग्रामीण भागातील रस्ते चांगले राहावेत यासाठी ही आगळीवेगळी योजना हाती घेण्यात आली आहे. राज्यात अशी योजना राबविणारी Aurangabad jillha parishad ही पहिलीच jillha parishad आहे.
मटेरियल मटेरियल म्हणतात पॉलिप्रोपिलिन मटेरियलपासून तयार केलेलं एक विशेष प्रकारचं कापड असतं. त्या कापडाचा वापर आपण रस्त्याचा बांधकामामध्ये वापरतो. आणि त्याचा मूळ उद्देश म्हटलं तर वरचं खडीचं लेअर असतं ना, ते इथलं काळीमध्ये जमिनीमध्ये पावसाळ्यात ते आतमध्ये जाऊ नये हे एक उद्देश असतो. आणि खालचे पाणी वर येऊन डॅमेज होते, पण डॅमेज करू नये ह्याचा उद्देश असतो. आणि हे आपण प्रयोगात्मक रीतीने पारोंडी खासगाव रस्त्यावरती.
Twenty-nine seconds.